नमस्कार, मी निदा उमेरा मनोहर शेख, वर्ग चौथा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू. आमच्या ही मी जी आता सांगणार आहे ती एक सत्यकथा आहे. ती आमच्या शाळेच्या बाजूलाच घडलेली. ती मी माझ्या थोडक्यात माझ्या रोजनिशीत लिहिलेली आहे. ती मी तुम्हाला वाचून दाखवते. आज तारीख म्हणजेच सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज मी शाळेत गेले. काही वेळाने मी वर्गात आले. मी बेंचवर बसल्या बसल्या सचिन शिंदे सरांची कविता म्हणत होते. झाड बाभळीचे बाई दाट सावली धरून, फांदीवरल्या खोप्यात येती पाखरे दुरून, फुले पिवळी पिवळी त्यात शेंगाचे झुंबर, खोडबुडात टणक नसे वाकत कंबर. आज आम्ही शिकत होतो. अचानक खिडकीतून खर खर असा आवाज येत होता. तो आरीचा होता. मी त्या आवाजाला लगेच ओळखले. आम्ही सगळेजण बाहेर गेलो. त्यावेळी एक बाभळ खाली पडत होती. त्याचा हिरवट वास कसला तरी झाला होता. त्याच्या मनात काय असेल, ती रडते का, दिसत का नाही? माझ्या मनात असे प्रश्न निर्माण होत होते. इतके बघत असताना एवढ्यातच त्याची दुसरी फांदी मोडली. त्याला पाहताच मी दुसऱ्या झाडाकडे पाहिलं. त्याचे पान सुकले होते. फारुख काजी सरांनी एक कथा लिहिली होती, तू इथेच राहा. एका पक्ष्याने त्यावर घरटे बांधले होते. ते आलेच नाही तर तो झाडांना त्यांना शोधायला गेला. स्वतः शोधायला गेला. आता पक्षी झाडांना आता पक्षी झाडांना शोधायला जातील असं वाटत होतं. मन मानवाने धरतीचे हात तोडून टाकले तर धरती आभाळाला पाणी कसे मागेल? आता धरती क कधीही पाणी नाही मागणार आभाळाला असं वाटत होतं. झाड हे धरतीचे हात असतात असं पुन्हा पुन्हा आठवत होतं. ती बाभळ पडल्याच्या नंतर कितीतरी वेळा किडे, पक्षी, त्या झाडावर असणारे निवासी तिच्या अंगावर घिरट्या घालत होते. कारण काय असणार याचं असं मला वाटत होतं. पण ते झाड पुन्हा उगवेलच अशी मला आशा आहे. तिने हजार वेळा एक ध्येय ठेवण्यापेक्षा एकच वेळा जर हजार ध्येय ठेवले तर असं होऊ शकेल, असं जी सिद्धार्थ म्हणतात. बाभळीच्या बाबतीत हे वाक्य मला बाभळीच्या बाबतीत खरं वाटतं. आणि खरं खरंच इथं नाही उगली तर तिच्या बिया अशा हजारो लेकरांना जन्म देत असतील आणि तिच्यामुळे हजारो वर्ष आम्हाला शेंगा भेटले. जरी ती पडली तुटली तरी तिच्या फांद्या हलत होते असं वाटत होतं. ती आत्ताही आपल्या मित्रांना म्हणते, मी पुन्हा येईल आणि बायसुद्धा करते असं मला वाटत होतं. कदाचित ती ती करत असेलच तिच्या मित्रांना, तरीही तिच्या तोंडावर हसू आहे. मला वाटत आहे, मला आठवते की आम्ही तिच्या बाजूला बसून पक्षी निरीक्षण करतोय. अलगद डोळे झाकल्यावर मला आठवतं की आम्हीही त्या झाडावर बसलोय बसतोय. तिचा वास हिरवट हिरवटचा येत आहे. आता जणू ती तिच्या मित्रांशी संवाद साधते. ती काहीतरी म्हणत असेल कदाचित. धन्यवाद.